सय्यद मतीन ख्वाजा यांनी 24 मे रोजी वाडा पार्क येथील जलतरण तलाव येथे भेट दिली असता तेथे सुरक्षा रक्षक दिसले नाहीत. वॉचमन आणि इतर मुलांना योग्य ते ट्रेनिंग देण्यात आलेले नव्हते. तसेच त्यांना कुठल्याही प्रकारचा जलतरण तलावाचा अनुभव नव्हता, ज्ञान नव्हते. त्यामुळे 24 मे रोजी सदरील घटनेचा गांभीर्याने विचार करून वाडिया पार्क जलतरण तलावामध्ये कुठलाही सुरक्षा रक्षक नसल्याने जीवितहानीची मोठी घटना होऊ शकते, असे जिल्हाधिकारी आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांना निवेदनाद्वारे सूचित करण्यात आले होते. 2 जून रोजी सकाळी वाडिया पार्क जलतरण तलाव येथे सागर कळसकर या व्यक्तीचा पोहताना मृत्यू झाला. जिल्हा क्रीडा अधिकारी आणि ठेकेदार यांच्या गैरप्रकाराने आणि गांभीर्याने लक्ष न देण्याच्या कारणामुळे सदर घटना घडली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी आणि ठेकेदार यांनी निवेदनाची दखल घेतली नाही. तसेच त्यांनी जाणून बुजून कामात कसूर केल्याने निष्काळजीपणामुळे सदरची घटना घडली आहे. त्यामुळे जिल्हा क्रीडा अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाईच्या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सय्यद मतीन ख्वाजा, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष अथर खान, माजी सैनिक संघटनेचे कार्याध्यक्ष नवनाथ मोहिते, बेलदार समाजाचे जिल्हा अध्यक्ष रघुनाथ मोहिते आदी उपस्थित होते. या निवेदनाची दखल न घेतल्यास त्रिदल माजी सैनिक संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा देखील इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी मतीन सय्यद, सामाजिक कार्यकर्ता. आज जे जलतरण क्रीडा तलावात जे घटना घडली, दुर्घटना घडली आहे, 8 ते 9 दिवसापूर्वी म्हणजे 24/5/2024 रोजी मी मागणी केली होती माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा क्रीडा अधिकारी यांना का संबंधित जलतरण तलावावर तांत्रिक मनुष्य म्हणजे सर्टिफाईड लाईफगार्ड ट्रेनरसुद्धा नाही आणि जेणेकरून सामान्य नागरिकाचे जीव धोक्यात असतो. ही मागणी मी केली होती 24 तारखेला. जर यांनी सदरील पत्राची दखल घेतली असती तर आज ही दुर्घटना घडली नसती. माझी संबंधित ठेकेदार व जिल्हा क्रीडा अधिकारी यांना सदर घटनेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी प्रमुख मागणी आहे. जर त्यांनी लोकांची जीवाशी खेळू राहिले, लहान मुलं पण असतात, ही जी व्यक्ती आहे, संबंधित व्यक्ती जे आहे 42 वर्षाचे सागर म्हणून एक सर्व्हिसमॅन आहे, ते बिचारा त्याचा बळी पडला आहे ह्या ठेकेदाराचा, ह्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणाचा. त्याच्यामुळं माझी संबंधित क्रीडाधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर ताबडतोब आजच्या आज जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल नाही झाला तर मी 5 तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर उपोषणात बसणार आहे.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.